भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर धम्मकार्य करण्यासाठी विविध प्रकारचे अनेक शिबिरं घेऊन जिल्ह्यात धम्मकार्य जोमाने करत आहेत. याचाच एक भाग म्हणून सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचे कार्य प्रत्येक विहारात, प्रत्येक जनमानसात पोहोचवण्यासाठी गेल्या वर्षीपासून सुरू केलेला सोहळा संस्थेने सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर स्मृती गौरव पुरस्कार 2024 राजर्षी शाहू स्मारक हॉल, कोल्हापूर येथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय सचिव भिकाजी कांबळे, तसेच प्रमुख उद्घाटक संदीप माने, राज्य कर उपायुक्त, GST विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे संघटक व सांगली जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर यांनी सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचे जीवन कार्य विशद केले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले होते. यावेळी धार्मिक, सामाजिक, औद्योगिक विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या 37 मान्यवरांना पुरस्कार देण्यात आला. यावेळी जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर, जिल्हा कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, संस्कार उपाध्यक्ष दीपक मांजरेकर, हिशोब तपासनीस सुरेश सिद्धार्थ, कार्यालयीन सचिव सूर्यकांत ढाले, संस्कार सचिव सूर्यकांत सरनाईक, सचिव राजेंद्र कांबळे, पर्यटन सचिव सुरेश सरनाईक, पर्यटन सचिव निलेश कांबळे, करवीर तालुकाध्यक्ष संजीवन सुळगावे, पन्हाळा तालुका अध्यक्ष उत्तम जाधव, हातकणंगले तालुका अध्यक्ष प्रभाकर कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, गगनबावडा तालुका अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, शाहूवाडी तालुका अध्यक्ष RS Kamble, Kolhapur शहराध्यक्ष DS Kamble, Hupari शहराध्यक्ष आनंदराव कांबळे, शशिकला मानगावकर, हर्षवर्धना भुयेकर, मनीषा कुरणे, जयश्री भोसले, सुरेखा खांडेकर, शीला सुळगावे, पूनम ढाले, सर्व तालुका कार्यकारिणी, समता सैनिक, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, उपासक, उपासिका उपस्थित होते. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.